ए कॅमेरा ए.
अण्णा, समोर बघा. अण्णा, समोर बघा.
नववधूवरास श्रद्धा आणि प्रतीक या दोघांनाही मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. यांचं वैवाहिक जीवन अतिशय सुखी, समृद्धी, आनंदाचं, भरभराटीचं हो अशा मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि इथं रुमावली अण्णासाहेब आहेत, दादाजी भुसे आहेत, अजय आहेत, सगळे आपले पदाधिकारी आहेत आणि खास करून विलास शिंदे यांच्या आग्रहामुळे शिंदेना भेटायला येणार कोणी येणार? त्यामुळे खरं म्हणजे कार्यकर्त्याच्या घरामध्ये मंगल कार्यालय असलं की त्याची अपेक्षा असते, इच्छा असते की सगळ्यांनीच वधूवरास आशीर्वाद द्यायला यायला पाहिजे. आणि विलास हा आमचा जुना कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे आणि आपल्या बोलू ना बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाणारा तो विलास आहे. आणि म्हणून इथं बाकी काही राजकीय गणित कोणी मांडण्याची आवश्यकता नाही. हे मंगल कार्यालय आहे, मंगल सोहळा आहे, शुभमंगल आहे आणि शिंदे पाटील परिवारामध्ये एक आनंदाचा दिवस आहे, आनंद सोहळा आहे आणि त्या आनंद सोहळ्यामध्ये मी सहभागी झालेलो आहे. मी मनापासून पुन्हा एकदा श्रद्धा आणि प्रतीक या दोघांनाही खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि शिंदे पाटील परिवाराला देखील मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी आपण अक्षतारूपी अ म्हणजे आशीर्वाद, क्ष म्हणजे क्षमा, ता म्हणजे तादात्म्य. त्या अक्षता आपण वधूवरांवर सुपूर्द केलेल्या आहेत. असंच त्यांचं पुढील आयुष्य सुखी, समृद्धी आणि भरभराटीचं, यशाचं आणि देशाची सेवा करण्यात जावो अशी स्वामीचरणी पुन्हा एकदा शुभेच्छा आणि धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ.
माझ्या आमंत्रणाचा स्वीकार करून खास या ठिकाणी या लग्न सोहळ्याला माझ्या कन्येला आणि जावयांना आणि परिवाराला शुभेच्छा देण्यासाठी आलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, म्हणजे तमाम लाखो लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आणि विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना पण टाळ्या वाजवायच्या आहे जोरात. तसेच आपल्या सर्वांचं लाडकं आणि या महाराष्ट्राचं वैभव गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे हे सुद्धा या विवाहासाठी वेळात वेळ काढून त्यांचं सुद्धा मी स्वागत करतो. तसेच माझे दुसरे आदरणीय सहकारी किंवा ज्यांनी मला नेहमीच चांगले.